एक टायमाला आम्ही आता पवला येऊचो तेव्हा काय पाणी होतं आणि आता काय अवस्था झाली, कोणच नाही ना येत आता जास्ती. कुणबी समाजाची लोक या विहिरीवर पाणी भरावलं यायचे आणि आता देखा आता कोणच नाही, कारण गावाला कोण जास्ती माणसं राहिल्यातच नाही.
अरे
एक विहीर तिकडं पण आहे गावाच्या जवळ, त्या विहिरीतनं पाणी भरतात आता.
आबा खराब झाले.
आता पहिले गर्दी असायची कपडे धुवायला, आज दोनच महिना आहेत. या विहिरीचं पाणी नाही ना भरता तुम्ही?
नाही बा, तिथं आता कोण येतात अंडा उन्हाळा पण नाही झाला.
मग आता पाणी पियाला कुठून आणता?
आम्ही पाणी आता पियाला कुठूनच आहे नळाचाच.
नल चालू झालेत ना आपल्या गावात.
आणि आता कुठून येईल? हा. माझ्यात येतं ना आमच्या बापू.
पायऱ्या पण खराब झाल्यात आता विहिरींचा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आजची व्हिडिओ आमच्या गावची व्हिडिओ बनणार आहे. म्हणजे आतापर्यंत आमच्या गावचे भरपूर व्हिडिओज तुम्ही देखले शिव, पण जो गोष्टी तुम्हाला अजूनपर्यंत मी व्हिडिओद्वारे दाखवल्यात नाही त्यो नवनवीन गोष्टी आमच्या गावांच्यो हिडन गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायचे बाकी राहिल्यात ना, त्यो बहुतेक गोष्टी आजच्या व्हिडिओत तुमच्यापर्यंत पोचवायच्यात. इकडं रोड आहे, कारण हयंशीच आमच्या गावाला आतमध्ये एंट्री करायला सुरुवात होतं. बहुतेक व्हिडिओ तुम्ही कोलीवाड्यांचे देखले शिव. आज कुणबी समाज आणि बाकीची शेती वगैरे, हिरवागार निसर्ग, जो काही गोष्टी बाकी राहिल्यात ना तो मी दाखवणार आहे. आणि माझ्यासोबत नरेंद्र आणि कौशल आहे. तर ह्यो रस्तो गेलाय तळा साईडला, तळा आहेत ना वीस किलोमीटर अंतरावर आहे. या साईडला मुरुड, रोहा असे शहरात, आणि ह्यो जो रस्ता गेला ना इकडं तो म्हसाळा साईडला गेला आहे. म्हणजे म्हसाळा साईडला श्रीवर्धन, मानगाव असं शहरात. आमच्या आजूबाजूच्या शहरांची नावं सांगली, म्हणजे आमचं गाव कतं वसलेलो आहे त्याचा तुम्हाला अंदाज लागेल. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करूया.
चला.
हां, तर या आजूबाजूला तुम्ही देखू शकता झाडी
हिरवागार एकदम निसर्ग.
आणि बहुतेक घरा कौलारू दिसतील. यात ना आता नहीवर चालल्यात, कपडे धवायला गेलेल ना ते आता कपडे पाऊस येते तेव्हा हन्नार पटकन सुकात घातलेलं.
ती नदी पण तुम्हाला दाखवायला नेईनच. यो आमचं इकडं गाव आहे, इकडं गावात जायचो हे रस्तो. त्यानंतर या साईडला आमची शाळा आहे. ही इमारत आहे ना, ही आत्ताच नवीन झाली आहे, ते शिकवायला पण सुरुवात नाही झाली. बाकी ही शाळा आहे. आपण पहिले गावातनं एंट्री करून तिकडं असं जाणार आहोत. तिकडची त्या बाजूला निसर्ग आहे ना ता दाखवीन, आणि तिकडशी असं गोल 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 फिरत इकडं पण काहीतरी आहे त्या दाखवीन. तिकडशी खालची जाणार आहोत आणि खालच्या बाजूशी रिटर्न इकडशी येणार आहोत. असं प्लॅन आहे, पूर्ण गाव दाखवायचं प्लॅन आहे. हा
सनेवाला आणि बाजावाला
हा सनई वाजवताना बऱ्याच व्हिडिओ तुम्ही देखले शिव. हे आमचं काशो दादा.
आणि बाजावाला पण.
हां,
हा, आणि मेस्तरी काम पण करते कुठं.
तरी आमच्या गावचा दोनोबाचा मंदिर, दोनोबा देवाचा. इथे काही नवीन अंगणवाडी होते आता आणि ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीसमोर भरपूर गाड्या लागल्यात. ही आमच्या गावची घंटागाडी रोज फिरतं कचरो जमा करावासाठी, सुकावाला कचरा. आज ग्रामपंचायतमध्ये आधार कार्ड कॅम्प पण आहे. कॅम्पच्या दिवशी मस्त व्हिडिओ बनते आपली.
गणपती बनवतात ते.
हां, आणि इकडं गणपती बाप्पांचं कारखाना आहे. आता थोड्याच दिवसात सुरुवात होईल. सुरुवात झाली पण आज
सुरुवात झाली पण दुसऱ्या इकडे बनावायला सुरुवात केली.
हां सध्या आमच्या गावचं बंद ठेवलं आहे. ते लोक दुसऱ्या इकडे पण बनवतात ना, दिघी कोलीवाड्यात ना येतात गण.
कारण काय तर लाईट नाही ना, म्हणून डायरेक्ट तिकडे या केले.
हम्म, हम्म, हम्म.
तर आपण दाखवू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हम्म, हम्म. हे आमच्या गावचा होलीवरचा पटांगण बऱ्याच व्हिडिओ तुम्हाला दिसतंच. आणि जो काही गोष्टी नवनवीन दिसणार आहेत ते आहेत ना पुढं गेल्यावर. हां, आता या गावदेवीचा मंदिर आहे आपला. हे आपण देखलं शिवच बऱ्याच व्हिडिओत ना. पावसामुळं कापड वगैरे देखा किती मस्त बांधले. आणि गौरू मावशी आणि मावशी बसल्यात मस्त निवांत. व्हिडिओ दिसाव नका म्हणून देखा लपतात. मी हरिदास, तुमच्या कुणबी समाज कुण कुणबीवाडीची व्हिडिओ काढते.
हे देखा मस्त या शेजारात ना एकदम लाईनीत घरात आणि गावात माणसं भरपूर कमी दिसतील, कारण सगळी मुंबईत राहत असतात, त्यामुळे बहुतेक घरात बंदच असतात. अशी थोडीशी वयस्कर माणसं गावाला राहतात ती दिसतील. हा तुमचा पण येईल मग काय, गेल्यावर ना शेताबितावर. हो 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 सगळा कुणबीवाडीचा व्हिडिओ. हा हा बसल्या निवांत येत आहे फुरशीत ना. आता आहे ना सगळी गणपतीला येतील बहुतेक माणसं, ती पण जाणार सुट्टी भेटेल ती येणार. ज्याला जास्तच आवड आहे तो काही डायरेक्ट काम सोडून पण येते, तुम्हाला माहीतच असेल. नंतर आपण आहे ना या साईडला पण जाणार आहोत. आधी पहिले इकडशी फिरून येऊया. तर इकडशी पूर्ण होर, तर हेच ना पूर्ण रान सुरुवात होतं जंगल, आणि पावसामुळे हिरवागार झालेला पण दिसेल. आपलं नशीब आहे की आज पाऊस नाही आयलो तर आमची गडबड होईल. बारीक बारीक आवाज आहे का, बऱ्याचशा पक्ष्यांचा आवाज येते आणि आमच्या पावलांचा थोडासा आवाज येईल. काही चिंचुलकर मामा पण भेटला, काय काम करत होतो काय?
अरे आ, गायला पाणी पाजायला वासरू बांधलेला आहे.
हां हां अच्छा.
चल वासरू पण दाखवू.
मला बघावं लागतं ना बाबा.
हम्म, चला थोडंसं तुमच्या गोट्यात नाही येत आहोत, तुमची वासरं वगैरे बघूया.
या या आमच्या गोट्यामध्ये बघा. ही एवढी मोठी कालवड आहे, ही दूध पिते अजून. ती मोठी, ती अजून दूध पिते.
हां हां
बारकीला उपाशी मारते.
बापरे, इथे का मस्त वासरांचा गोठा आहे.
तुला जाऊ नको जास्त, हा ते घाबरतील.
हम्म, हम्म, चालेल.
मोठी आहे किती आहे ती अजून दूध पिते.
ही मोठी.
हा.
हे का आता मस्तपैकी बारकी बारकी झाडा पण लावल्यात आणि हा एक आवार आहे चिंचुलकर काकांचा, मस्त आहे. हे का एक यो एक रानात रस्तो गेलाय, म्हणजे शेत त्या शेतान इकडं, आणि एक विहिरीजवळ रस्तो गेलाय थोडंसं पुढं. ह्यो डांबरी पूर्ण रस्ता आहे, तर चिकट चिकट झाले पावसामुळं, कारण जास्त माणसं येत नाही.
इकडं सॉरी डांबरी रस्ता नाही, सिमेंटचा रस्ता आहे.
थोडी टेक्नॉलॉजी.
पहिले आहे ना सगळी कुणबी समाजाची लोक या विहिरीवर पाणी भरावले यायची आणि आता देखा आता कोणच नाही, कारण गावाला कोण जास्ती माणसं राहिल्यातच नाही.
भारी आहे.
एक विहीर तिकडं पण आहे गावाच्या जवळ, त्या विहिरीतनं पाणी भरतात. आता
आबा म्हणजे खराब झाले.
खराब झाले पाणी, कारण कोणच नाही पाणी नेतात, तर येतातच नाही कोण. दोन बे बेडके ते का पोहतात ते.
मग सगळे म्हणण्यातच आहेत.
एक इकडची पण एक छोटीशी पायवाट गेलाय, तिकडे नका जाऊया आपण. तर मंगाशी एक रस्ता दाखवलं ना तुम्हाला, त्या रस्त्याने चालल्या. या साईडला काय काय आहे आता दाखवू तुम्हाला. झाडाला देखा देवाचा फोटो लावले कोणीतरी. ही श्रद्धा असते देवावरची गावच्या लोकांची. गावची लोक आहेत ना, देवांचं फोटोज वगैरे असतील ना किंवा अशी मूर्त्यो तर कधी पण फेकून नाही देत, ऐसा काहीतरी करतात.
आता इथे दर्शन घेऊचा आणि मस्तपैकी पुढे चालव चालवचा.
हां हां हम्म, ऐसा असलं ना का तर पण मस्त पया पडू शकता आणि मग आणखीन एनर्जी वाढते.
या निसर्ग देख किती भारी वाटते, देखाव पण मस्त वाटते एकदम, भारी वाटते एकदम. नदीचा आवाज ऐकून मस्त वाटते ना एकदम. हा एकदम मस्त.
एक करदीन पण भेटल्या मस्तपैकी, पिकलेली करवंद पावसातली. बारीक असताना आहे ना प येत नाही या येते सफेद सफेद, त्याला मी दूध बोलावतो. मस्त गोडात.
एक नंबर.
नदीचा आवाज ऐकलो तर नदीवर चालल्यात. भरपूर करतात. पहिले ते कवा कवा खावं पण नाही भेटायचे, गावाला पोरं असायची तेव्हा, आणि आता जैशीच्या तैशी जाती. ही छोटीशी नदी आहे. या नदीचं पाणी किती थंड असतं मस्त.
डोंगर पूर्ण दिसलं पाहिजे. हे सगळं आजूबाजूचं डोंगर, या डोंगरांच्या पलीकडे पण काही गाव आहेत आणि या साईडला पण आहेत. त्या साईडला मला वाटतं गायमुख पनेली सोडवली असेल.
तर कोरोना टायमात सांगू, क्रिकेट खेळायचं बंद होता गावात, कुठं खेळून भेटत नव्हतं खेळायला, तर आम्ही इकडे यायचो खेळायला.
हा, हे शेतात नाही येवच कारण कोण कोणाच्या अंगाशी वगैरे नाही ना येऊ शकत होता त्या कोरोनाच्या टायमात,
हम्म. सगळे हो.
आणि गावात कसं पोलीस पण जास्त आलते ना, म्हणजे म्हणजे आमचं मैदान आहे ना, तिथे खेळाऊच बंदी केली डायरेक्ट.
लॉकडाऊनच्या टायमात. तेव्हा पोरा.
अरे तिकडे पण येतो तू पहिला, तिकडे पोलीस आलं तेव्हा मग तिकडं कॅन्सल केला आणि मग इकडे आलो, इकडे कोण नाही एवढं.
हम्म हम्म हा हा ना, ऐशा लोकेशनवर पोरा म्हणजे काय गावची पोरा.
आणि पाणी पिवला और ठकून बिकून त्या व्हिडिओ जाऊ ती विहीर तेव्हा चांगली होती.
हा ना. हम्म हम्म हम्म. फुलांची झाडा दे का, बारकी बारकी फुलात मस्त.
औषध
औषध आहे तो बारीक पोरांच्या टकल्याला लावायचा,
कसलं औषध?
हा हा
टालूला काय बोलतात या औषधाला?
टालूला. अं, काय रान रानपान आहे, रानपान.
या औषध आहे ता तरी तुला माहिती आहे, मला ता पण नाही माहिती होता.
मला पण नाही माहिती.
औषधी वनस्पती आहे याचा कौशल बोलतं, काय बोलतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी हाना जाऊचो ना,
हे का आता पण त्या फुलांचं झाड आहे, तर फुल नाही या पान औषधी आहे असं बोलते कौशल, टालूला लावतात बोलता.
टालूला लावतो.
नाही आणली नेमकं.
मोबाईल मोबाईल होत.
हा नेमकं फिरून आल्यावरच पाऊस आलो का.
हा
आता इकडशी जाऊन आलो, आता या साईडला जायचं आहे, आता इकडे जायचं आहे.
गोरकणी म्हणतात, गोरकणी, गोरकणीची वाट.
हा बोरकणीची वाट ना, तुम्ही कसं कुणबीवाडीत लाव ना, तुम्हाला माहिती आहे.
हा मला माहिती आहे.
आम्ही कोलीवाड्यातली पोरं. तर बोरकणी साईडला जाणार आहोत. आणि इकडं ही कुठे गेले?
बावीची वाट
ही बावीची वाट. अच्छा, आणि तिकडे बोकारी.
बोकाडी खाली आली तिकडे. ह्या ह्या बोरकणीची वाट सर आडावर गेली.
आणि ती शालेच्या वरती त्या पाठीमागे तिकडे एक विहीर आहे, ती त्याला काय बोलतात?
आराम आराम.
वाड आडावर आर हा रोड गेला सगळा.
तो आड. हा, आता इकडशी आरावर जायचं आहे. जोरात आलो पाऊस, छत्री पण नाही आणली आम्ही सोबत. तर पाऊस गेले आणि आता थोडं थोडं बारीक बारीक पडत आहे. काय बोलते?
सांग कोणचं
हा,
हे बघा,
कोणला पिशवी दिली.
फोनला पिशवी घेतली. आणि आता जर पाऊस आलो तर आम्ही भिजणार आहोत, असं प्लॅन आहे, पण व्हिडिओ थोपावणार नाही.
प्लॅन करून आले.
चिंचुलकर काकांकडे ती बॅग दिली, ती अशी बॅग होती ना ती, आणि आता भिजावला मोकलं.
पाऊस या घर भरपूर जुना आहे आणि बंदच असतं. ही सगळी घरं आता बंदच असतात. हम्म. तर आपली सवारी निघालाय बोरकणीच्या वाटेने. ही देखा, ही सगळी पानं आंबाची पडल्यात, ती पण साफ करावला कोणीच नाही इकडे. हे शेजार पूर्ण बंद असतं. यो ढोरांचे गोटे आहेत आणि पूर्ण चिखोल चिखोल जायले या वाटेला. ही एक विहिरी करा आरा इकडे वाट चाललंय आड आड. लाकरा निवला पण कोणीच नाही या भिजात तेवलीत.
मस्त आहे की.
आता आपण त्या साईडने आलो. हे डोंगर दिसलं ना, तिकडची पण दाखवलं मी एकदा. मस्त कुंपण वगैरे घातल्यात आणि ही छोटीशी
इकडं पहिला आम्ही बोराने येऊ, बोरा जाम, बोरांची झाडं जाम आहेत तिकडं.
हम्म आहेत ना, आमची मराठी शाळा जवळ आहे.
हा,
त्या शाळा इकडे पण एक रस्ता जातं.
चालत नाही होतो आम्ही.
शाळेची एकदा सुट्टी झाली ना का कवा कवा दुपारच्या सुट्टीत वगैरे किंवा कवा कवा काय काय पोरं तर कल्टी खाऊन पण इकडे येऊचे फिरत फिरत.
आणि काजू पण जाम भेटतात तिकडं, काजू जाम
आंबा, काजू, करदा जाऊ जी काय फला भेटतील ना ती खावासाठी खास करून.
खावासाठी हौशीने होतो रोज शाळा सुटले का
हम्म. मस्त आयुष्य होता आणि पोरा भरपूर असायची तेव्हा सोबत लहानपणी. आता जास्त पोरा गावाला राहिली नाही. रत्ना पण देखा किती मस्त व्ह्यू भेटतंय. ही सगळी आमच्या गावच्या लोकांची शेती आहे. भरपूर शेतात आता आणि भरपूर मोठं ग्राउंड होत असल्यामुळे आहे ना इकडं क्रिकेटचं पण नियोजन केलं जातं कुणबी समाजाद्वारे. इथे काय इकडे रस्ते गेले, आता या रस्त्याने आम्ही जाताना यो व्ह्यू भेटलो देखावला. आणि आता क्रिकेट खेळावला कवा कवा आम्ही पण येवचो.
येऊ तुझ्या शेतात.
आणि तहान वगैरे लागली ना का आता एक डंकिन पण आहे आणि विहीर पण आहे, तर तिथं जाऊन फ्रेश वगैरे होतो किंवा पाणी पिवचो. आंबो दे का
हाय आंबो हे बघ, आंबो आहे.
आंब
रायवाडी आहे, पिकलेला असेल, थांब.
एक बरेचसा आंबा अजून बाकी आहेत. ही सवय दगड मारावची गावच्या पोरांची.
ही आहे.
पिकलेलं भेटेल तर फायदा आहे.
आणि दोन दोन आंबे पाडले एक सोबत दोन. या कसे काढले एक सोबत दोन कच्चा
हे कच्चा आहेत ना, कच्चा आहेत पूर्ण.
बिटकी आहे.
या झाडाखाली ती विहीर आहे. या झाडाचं नाव नाही मला माहिती. टाकलं जा का चिंचेचं झाड आहे. हे नवीन शेता मस्त दिसतात. आणि एक छोटंसं वाडं आहे. मुंबईवरून मागवले ते कॅमेरामॅन मी.
तर या रस्त्याने आम्ही बाहेर पडल्या आणि स्टार्टिंगला जी व्हिडिओ बनवली ना आम्ही शाळेजवळची, त्या शाळेजवळ जावायला हे रस्ता आहे. त्या ना लोक येतात गावात ना इकडे, जर विहिरीजवळ काम असेल, कपडे धुवायचा, पाणी भरायचा, तर तर कपडे धुवासाठी हम्म
एकदम मस्त इथं वातावरण एकदम चांगलं आहे ना, म्हणून इकडं मस्त एकदम शांत व्यवहारात म्हणजे कपडे धुवा येतात.
एक कपडे धुवायला आले महिला. पायवाट एकदम खतरनाक आहे, सांभाळून चालवायला लागतं. आता पहिले गर्दी असायची कपडे धुवायला, आज दोनच महिना आहेत. या विहिरीचं पाणी नाही ना भरता तुम्ही?
नाही बा, तिथं आता कोण येतात आणि उन्हाळा पण नाही झाला.
मग आता पाणी पियाला कुठून आणता?
आम्ही पाण्याचा पियाला कुठूनच नाही नलाचाच.
नल चालू झालेत ना आपल्या गावात.
आणि येतो कुठून नाही.
तो.
हा. येताना माझ्याकडे येतं ना बापू पाण्यात.
हा हा हा
पायऱ्या पण खराब झाल्यात. आता विहिरींचा वापर का नाही होय, आता मी ऐकला होतो आमच्या गावात विहीर या पण पाणी खराब झाले. बेरक्या बेरका. आता या ढोरांसाठी डबका बनवले पाणी पिवायला, दोन हात. ढोरा पण जास्त काही गावात रेलीत नाही, त्यामुळे ते रिकामी आहेत. पहिली भरलेली असायची. आणि मस्त नदी आहे. यावर्षी शेती बीती केली नाही काही लोकांनी?
आणि
हा ना, या साईडची शेतीच नाही केली कोणी. मग इकडे केले या वरच्या बाजूला. हा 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 नांगरणी केलेली दिसते ते का? नांगरणी झालेली आहे शेतांची. आता आहे ना या या दिसतंय ना खांबो बांबू आहे, त्यावर कपडे सुकात घातलेला दिसायचं, पिल्लेला वगैरे ठेवलेला कपडा. आता काहीच नाही, कारण कोणच नाही राहिला गावाला. आता कपडे फिरवून ठेवला.
होतो मी.
आता काही ते मुठे पण नाही दिसत.
हा तेच काली चिंबोरी पकडा रातची भेटतात जाम.
मुठे मुठे
आम्ही येऊ इकडं इथनं जाऊ पार तिकडं, तिथनं वापस येऊ वापस इकडं जाम फार खर्च होतो शोधात.
हा रात्री बाहेर पडतात ना ती. हा फायनली पाटात आम्ही पोचल्या. बांध वगैरे फुटलं आहे रे. पहिले आम्ही भरपूर इकडं पोहासाठी यायचो, या भरपूर खोल होता. आता पाणी दे का करूचा. काही दिवस पाऊस नाही पडत त्यामुळे पाणी कमी झाले.
या म्हणून
येत आम्ही उड्यो मारायचो, बारीक होतो तेव्हा जास्त मोठा वाटायचा का काय.
माती आली आता.
हा ना, एक टायमाला आम्ही आता पवायला यायचो तेव्हा काय पाणी होतं आणि आता काय अवस्था झाली, कोणच नाही ना येत आता जास्ती. लाव
मस्त थंड वाटते.
तर ते शेतात देखील लावणी चालू आहे. दोन मावशे बसल्यात, लावणी चालू आहे, लावणी. हम्म, ओके बस.
आणि केतन देखा खायचो मस्त एक वारत आले त्यांच्या वर्ग मित्र हरदास.
ते तर आमचा वर्ग मित्र सध्या गावाला असतं, मुंबई कर्म नाही आहे याला पण, त्याला पण झूम कर.
दिसत नाही तो अजून.
आणि भारी आहे याचं काम यात असतं एक नंबर.
काय करतोयस? काय शेण भरतोयस काय? हा, बी पेरताव तो,
बघा त्याच्यासोबत त्याचे मम्मीच आहे वाटतं.
बी पेरताव तो म्हणजे कसला? मिरची,
मिरची मिरची
मिरची
मिरचीची शेती करताव काय? गेलेलो फिरायला, ते हटना मस्त दिसतात ते.
गेलेलो फिरायला.
आता झूम कर पटकन, इकडे देखते मावशी. हा तो इथं मंद मंद घेऊन आहे. हम्म. सालवाली पोरा खेळावं लागल्यात वाटते. ते काही शाला दिसावं लागली आमची, शालाच्या पाठीमागची बाजू आहे. लाल मातीचा ते काय झालंय,
आणि आमचं
लाल माती हत होता पूर्ण ओपन होता, लाल लाल दिसते ना, त्यावर आम्ही खे खोला खेळावचो.
खालच्या बाजूचं ना एक अरे
घुसलो बारीक पोरांच्या आहेत.
नरेंद्र खेळते आहे ना.
<laughs> काम चालू आहे. दोन्ही बॉल मिस केलं. घाबरलो मी. आमची शाळा देखूया थोडीशी. पूर्ण चिकोल जायला आता. शाळा आता लवकरच चालू होऊच्या अगोदरची व्हिडिओ आहे ही. शाळा चालू होऊच्या अगोदरची तेव्हा ही तयारी चालू आहे. आता दोन दिवसात शाळा चालू होईल. हे तर आता देखा आमच्या सालाच्या पाठीमागशी दिसणारं एक सुंदर दृश्य. ही शाळा आहे इकडे. हे का यो तळा रोड आणि ही पूर्ण आमची खाडी, राजपुडी खाडी म्हणून ओळखली जाते.
पाऊस जोरात येतोय रे.
आहेत ना आपण व्हिडिओला सुरुवात केलेली. पाऊस येतोय तो आहे ना आम्हाला या डोंगरावरशी समजता येते. आता जोरात पाऊस येते. आमचं नशीब आहे की आम्ही सालाजवळ आहो. सालाजवळ आता उभं राहू मस्त सालाच्या छपरी खालती. हवा पण चालू आहे, हवेचा आवाज येत असेल तुम्हाला. मस्त गार हवा लागते आणि फिरून भारी वाटते. तुम्हाला आमचं गाव, आमच्या गावच्या आजूबाजूचा निसर्ग कैसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आहेत ना आपण व्हिडिओ सुरुवात केलेली आहे. आपण गावात ना मस्त एंट्री केली. तिकडशी तुम्हाला बावी कुरचा दाखवला, परत त्याच्या पुढे जा निसर्ग आहे तर आपण दाखवला. आडावर्षी आलो, बोरकणीच्या इकडशी आलो, त्यानंतर मग एका विहिरीवर पण गेलेलो. तर मगाशी आपण इकडे सरळ गेलेलो, यावेळेस आता इकडे जायचं आहे.
दिवसांनी नाही मला पण
भरपूर कामं चालू आहेत. कुणबीवाडीत आम्ही पण भरपूर दिवसांनी आल्या. दोघी जण मस्तपैकी नेटवर्कवर बसल्यात. गावात कोणच नाही दिसणार, सगळी पब्लिक मुंबई आहे. पावसामुळे ते का कैसं कापड वगैरे लावले आता.
एक बिल आहे बंद एकदम.
या घरातला पण खास सबस्क्रायबर आहेत आपला निखिल निवास, निखिल दादा पण. त्यांची तर पूर्ण फॅमिलीच आपला व्हिडिओ देखते. हम्म काय बोललास? आंबा हो पिकले वाटतं काय. आणि ही एक विहीर आहेत ना, भरपूर पाणी नेतात. आत्ता पण चालू आहे विहीर. आत्ता पण या विहिरीचा पाणी वापरलं जातं. बाकीच्या विहिरी दाखवले ना ते सध्या बंद आहेत. आणि आजूबाजूला देखा किती मस्त निसर्ग आहे. आणि विहिरीजवळशी बाहेर पडलो आणि ह्यो रस्तो गेलो नाही गेलाय ना सरळ तो आमच्या कोलीवाड्यात गेला. या देखा असं हनुमान मंदिर दिसत आहेत ना, जा तुम्हाला बहुतेक व्हिडिओत ना दिसत असतं.
मस्तपैकी पूर्ण कुणबी कुणबीवाडी आम्ही फिरून आलो. मस्त वाटते एकदम, राणा वगैरे मस्त वाटला.
तुम्हाला कशी वाटली ती सांगा कमेंट करून.